गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
येळकोट येळकोट येळकोट, जय अहिल्या, जय अहिल्या. येळकोट येळकोट, धनगर समाज एकजुटीचा, धनगर समाज एकजुटीचा.
आज पंढरपूर येथे सोलापूर जिल्ह्यातील धनगर समाजाची एक बैठक झाली. या बैठकीमध्ये राज्य सरकारकडे मागण्या करण्यात आल्या. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या धर्तीवर धनगर समाजातील व सर्व भटक्या विमुक्त जाती जमातीतील तरुणांना तीस लाख रुपये बिनव्याजी कर्ज मिळावं व एकादशीच्या अगोदर याची अंमलबजावणी करण्यात यावी. तसेच पंढरपूर येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर भवनासाठी जागा उपलब्ध करून पाच कोटी रुपये निधी मिळावा. अहिल्यादेवी घरकुल योजनेचे निकष बदलून तात्काळ ही योजना सुरू करावी. अहिल्यादेवी आर्थिक विकास महामंडळाला जाहीर केल्याप्रमाणे येणाऱ्या अधिवेशनात निधी वर्ग करण्यात यावा. या सर्व मागण्यांसाठी राज्यभर आंदोलन उभा करण्याचं ठरवण्यात आलंय. धनगर समाजामध्ये सरकारच्या विरोधात प्रचंड रोष दिसून आला. गेल्या लोकसभेला धनगर समाजाने महायुती सरकारला दाखवून दिलेलं आहे की धनगर समाजाचा पूर्ण विचार नाही केला तर येणाऱ्या विधानसभेलाही याचे परिणाम भोगावे लागतील, असा सूर या बैठकीतून दिसून आला आहे. या बैठकीचे नेतृत्व सकल धनगर समाजाच्या वतीने करण्यात आलं. यावेळी यावेळी माऊली हळणवर, अमोल कारंडे, सुभाष मस्केसर, आदित्य फत्तेपूरकर, सोमनाथ ढोणे, संतोष बंडगर, प्रशांत घोडके, मक्कन्ना बाराचारी, महेश खसगे, आप्पा पुजारी, बंडू पुजारी, प्रवीण सलगर, महेश गुंडे, दादा खटके, दादा कोळेकर, संजय माने, अमोघ सिद्ध पाटील, संजय लवटे, बाजीराव खडके, विजय चोरमले, श्री सीताराम मेटकरी, सूर्यकांत येजगर, ज्ञानेश्वर गुंडगे यांच्यासह कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
येथे धनगर समाजाची एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये असे निर्णय घेण्यात आलेले आहेत की पण येणाऱ्या एकादशीच्या अगोदर Maharashtra चे मुख्यमंत्री व महायुती महायुती सरकारने म पंढ म Maharashtra तील धनगर समाजाला अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या धर्तीवरती धनगर समाजातील तरुणांना तीस लाख रुपये बिनव्याजी कर्ज तात्काळ मंजूर कर द्या देण्यात यावं, तसा आदेश काढावा व तसे आदेश प्रत्येक बँकेनं देण्यात यावे ही मागणी करण्यात आलेली आहे. तसेच पंढरपूर शहरामध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणात असं मोठं असं अहिल्या भवन उभा करावं आणि Maharashtra तील धनगर समाज बांधवांना त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था होईल. कारण राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी संपूर्ण देशभर स्वखर्चानं अनेक ठिकाणी धर्मशाळा बांधल्या, घाट बांधले बांधले भाविकांना सुख सुविधा केल्या, परंतु पंढरपुरामध्ये आमच्या येणाऱ्या भाविक भक्तांना, आमच्या समाज बांधवांना राहण्यासाठी किंवा निवासाची व्यवस्था नाही, त्यासाठी प्रशस्त असं अहिल्या भवन या ठिकाणी जागा शासनानं उपलब्ध करून देऊन बांधावं, अशा दो चार पाच मागण्या आम्ही राज्य शासनाकडे केलेल्या आहेत. मंगळवारी आम्ही जिल्हाधिकारी, पालकमंत्री, तहसीलदार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना निवेदन देणार आहोत आणि पुढच्या पुढची दिशा त्यानंतर आम्ही ठरवणार आहोत. पण मा पंढरपूरच्या एकादशीच्या अगोदर राज्य येणाऱ्या अधिवेशनामध्ये धनगर समाजाचे प्रश्न सोडवून सोडवावेत, अन्यथा धनगर समाजाच्या मोठ्या रोषाला या सरकारला सामोरं जावं लागेल.
लाईन चालवा तुम्ही.
शॉर्टकटमध्ये तीन दोन मिनिटात झालं पाहिजे.
राज्य शासनाने जाणीवपूर्वक धनगर समाजाकडे दुर्लक्ष केल्याचे परिणाम अकरा लोकसभेमध्ये धनगर समाजाने राज्य सरकारला दाखवलेला आहे. वारंवार धनगर समाजाची हेटाळणी करणाऱ्या राज्य सरकारने जर आपले धोरण बदलले नाही, आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत, तर येत्या विधानसभेला सुद्धा याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. मी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतो की राज्याच्या बजेटमध्ये तरतूद करूनसुद्धा आम्हाला एक रुपयासुद्धा मिळत नाही, आमच्या गोरगरीब बांधवांना मिळत नाही. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या धर्तीवरती शासनाने व्याज भरून आमचे एन टीमधील सर्व जमाती यांना कर्ज उपलब्ध करून द्यावे. पंढरपूर येथे अहिल्या भवन दहा कोटी रुपयाचे अहिल्या भवन बांधण्यात यावे. तिथे पंढरपुरात राहणाऱ्या शिकणाऱ्या मुलामुलींची हॉस्टेलची पण सोय व्हावी. या सर्व मागणीचा गांभीर्याने विचार न केल्यास याचे सडेतोड उत्तर येत्या विधानसभेला धनगर समाज दिल्याशिवाय राहणार नाही.